या दालबट्टी खायला.
या खायला.
बघा मस्त लेअर सुटलं त्याला. अस्मीची मी मग आता कधी करूया आपण घरी? त्याला बट्टीचा नाही कसला वेगळा शेप यायचा.
हो ना, वेगळाच आकार आहे.
अस्मीची मम्मी पण ट्रेनिंग घेते.
केलं. आता जे आपण उंडे टाकणार ना ते चिपकून गहू मका पण टाकतात काही लोक.
हां. नमस्कार, मी अक्षता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत देहूमध्ये आपल्या ताईंकडे, म्हणजे माझ्या नंदेकडे आलो आहोत आपण. आणि आज ते आपल्यासाठी स्पेशल रेसिपी दाखवणार आहेत, दालबट्टी. तर चला आपण बघूया ती कशी बनवतात, त्याच्यासाठी काय काय लागतं ते बघूया. ताईंनाच विचारूया आपण कशी रेसिपी बनवतात त्या. त्यासाठी साहित्य वगैरे बघून घेऊया आपण काय आहे ते. तर चला तर आता ही आता ही कसली डाळ घेतली आपण?
आता ही डाळ आहे ना मुगाची आणि तूर डाळ आहे, दोन्ही मिक्स करायचे, स्वच्छ धुयाच्या.
दोन मिक्स घ्यायच्या. ओके,
धुवून नाही ना धुतले आणि टमाटो टाकायचा ह्याच्यामध्येच. टमाटो टाकला मी, पाणी ओतते. हा आता आपण कुकर लावून, हा कुकर आता आपण लावून देऊयात.
म्हणजे जसं आपण रेग्युलर वरण करतो तसंच ना?
वरण सेम,
हां हां हां
वरण ज वरणाला सेम लावतो ना तशीच डाळ लावून घ्यायची फक्त.
तसंच, फक्त आपण काय तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून त्यात टोमॅटो टाकला आहे.
मूग डाळ टोमॅटो टाकला त्याच्यामध्ये, झाकण लावून घेते.
हां हां
हा ओवा आहे, आता ओवा जरा मिक्सरला बारीक करायचा, थोडासा नॉर्मल बारीक करायचा, एकदम पूर्ण नाही, असं थोडंफार दिसायला पाहिजे थोडासा
एकदम पूर्ण नाही करायची, थोडासा. या पद्धतीने ना ताईंनी आता हा ओवा बारीक करून घेतला.
बारीक.
म्हणजे आपण कसं हातावर क्रश करतो त्याने कसं स्मेल येतो, आता हा जरा बारीक केल्यावर आणखीन त्याचं हां हां हां
हां, आणखी थोडा जरा जास्तच हे होतं, वास येतो. गहू मका पण टाकतात काही लोक, आणि परत ओवा, परत हे टाकतात, धने टाकतात. पण आता आपल्याकडे ते काही एवढं अवेलेबल नाही आणि पट झटकीपट करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे मी घरगुती साहित्य आहे त्याच्यामध्येच मी बनवते आहे. आता ह्याचे गव्हाचं पीठ घेतलं आहे, ह्याच्यामध्ये आपण आता रवा मिक्स करूया.
ओके.
आता आपण झटकीपट करणार त्याच्यामुळं हा रवा मिक्स करायचा.
म्हणजे जनरली रवा मिक्स असतोच ना त्याच्यात? रवा करतातच की तुम्ही करताय असं?
नाही, त्याच्यामध्ये मिक्स नसतो, जे दळून आणतो ना त्याच्यामध्ये कसं मक्या ह्याचं पीठ राहतं, मका मिक्स करतात त्याच्यामध्ये, किंवा मग हरभऱ्याची डाळ मिक्स करतात.
हां
आता मी कसं आपल्याकडं जे अवेलेबल आहे त्याचं मी करते.
ते ओके
हे पण झटकीपट आणि छान होतं ह्याचं पण.
ओके.
मी रवा मिक्स केला. आता ह्याच्यामध्ये मी बेसन टाकणार आहे.
बेसन जास्त नाही टाकायचं, नॉर्मल फक्त टेस्ट येण्यापुरतं टाकायचं. आता ह्याच्यामध्ये मग जे आपण ओवा बारीक केलेला तो ओवा टाकायचा ह्याच्यामध्ये.
हं.
नंतर आपलं चवीनुसार मीठ म्हणजे आपल्या ह्याने टाकायचं.
मीठ.
हळद, अशी अशी हळद टाकायची.
आणि हे गरम पाण्यात मळायचे की साध्या नॉर्मल?
नाही नाही, साधं साधं पाणी, नॉर्मल पाणी घ्यायचं. मिक्स केलं हे मी, मळून घ्यायचं.
म्हणजे जसं आपण चपातीचं पीठ वगैरे मळतो त्या त्या पद्धतीने की घट्ट करायचं काय असं?
मळतो हा, सेम सेम तसं. नाही नाही, तसं काही नाही, आपलं थोडंसं घट्ट पाहिजे, लय असं पातळ नाही, घट्टच पाहिजे
आता हे कशी आपल्याकडे माणसं भरपूर आहेत त्यामुळे हे जरा जास्त प्रमाणात आपण घेतलं आहे.
जास्त.
हां.
हां, तेवढंच करायचं असेल तर पटकन होतं.
होतं.
आता हे कसं भरपूर जण आहेत त्याच्यामुळे वेळ लागतोय मळायला.
हां हां. हां.
झाला मला चिंबून, हा झाला,
झालं ना? ओके. आता आपलं हे पीठ मळून झालं आहे. आता हे किती वेळ ठेवायचं आपण?
मिळून झालेलं आहे. जास्त नाही, एक पाच मिनटं. आता आपण काय करूया, आदन ठेवायचं, आता पाणी उकळायला ठेवायचं आणि मग ह्याचे गोळे बनवायचे आता.
हां. हां हां हां. हां.
हां, ह्याचे गोळे बनवायचे आता.
नाही, मी कधी बघितलीच नाही रेसिपी आणि मी खाल्लं पण नाही, त्यामुळे पहिल्यांदाच आहे माझ्यासाठी.
आणि ते हां, आता बघा ह्याचे गोळे बनवूयात आता आपण. पाणी घालूया हे उकडण्यासाठी. ते
म्हणजे हे आपण जे पीठ मळलंय ते.
पीठ मळलंय त्याचे ते आपण आता उंडे करायचे. आता उंडे करताना मी दाखवते तुम्हाला ते उंडे कसे करायचे. आता पाणी उकडायला ठेवलंय मी हे.
एवढं पाणी बस झालं?
नाही, अजून भरपूर लागेल पाणी, भा पातेलं भरावं लागेल ते.
हां हां हां.
तेल घालूयात, नॉर्मलसं तेल घालायचं ह्याच्यामध्ये थोडंसं.
हे तेल का घालतात?
तेल म्हणजे आता जे आपण उंडे टाकणार ना ते चिपकू नयेत एकमेकाला, म्हणून ते तेल टाकायचं.
हां. एकमेकाला. हां हां हां.
आता ह्याला उकळी मारून घ्यायची.
ओके.
हां,
तोपर्यंत आपली इकडे डाळ शिजतेच आहे.
डाळ झाली. हां,
झाली आता.
गोल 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 करायचे उंडे. त्याला असं हे करायचं आणि ह्याला तेल लावायचं मध्ये. तेल लावलं की असं चपातीसारखं करून घ्यायचं ह्याला आणि परत ह्याचा आणि गोळा बनवायचा असा
हां हां. आपण घडीच्या चपात्या करतो त्या हां.
करतो. हां, तसंच. आणि परत ह्याचा असा गोळा बनवायचा. हे असे गोळे बनवायचे.
असं तेल लावायचं मध्ये, परत याचं असे गोळे बनवून घ्यायचे असे.
मग त्याला तो शेप कसा येणार? आपण हे तर परत लाटायचं असतं नाही?
नाही, आता त्याला ना उकडायचं ते पातेलामध्ये आणि उकडून परत त्याचे काप करायचे, बरोबर सेप येतो परत त्याला.
हम्म. हां.
हां, आणि असे पडदे पण सुटतात त्याला आतमध्ये.
ते दिसतात ना लेयर्स त्याच्यामध्ये.
हां, पण ते आता म्हणजे असं पूर्ण गोळा झालाय तरी ते लेअर कसे दिसणार मला ते?
हां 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 हां, आता बघा नंतर ना लेअर दिसतात ते. असे हे गोळे बनवून घ्यायचे.
हे बघा आता अस्मीची मम्मी पण बसले.
तर हां, हातात बसेल असं घ्या.
चला, अस्मीची मम्मी पण ट्रेनिंग घेते.
गेलं, असं करा. हां चालेल, ओके. हे झालं, असं करा. हां, आता तेल लावा फक्त मध्ये त्याला, असं मध्ये तेल लावून घ्या.
गोळा मोठा नाही ना झालाय?
नाही ठीक आहे, चालेल, उकडायचंच आहे ते, <laughs> चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
आता घडी करायची ना?
हां, घडी करा. हां, सेम चपातीसारखी घडी करून घ्या आणि परत त्याला दुमडं. हां, येस, हां चालेल.
गोलच करायचं का?
हां, हे काही असा करून घ्यायचा त्याला.
चला आता आपल्याला जमतंय का बघूया.
लेयर्सच दिसायला लागलं. आता भलतंच काहीतरी व्हायचं.
हो, त्याला बट्टीचा नाही कसला वेगळा शेप
नाही होणार, वेगळाच
वेगळा शेप यायचा.
यायचा.
आकार यायचा. फक्त असं करून फक्त मध्ये तेल लावून घ्यावं. हां, झाला, ओके.
आपण ना आता हे असे सगळे ना गोळे करून घेतले आणि आता इथे आपल्याला पाण्याला चांगली उकळी पण आली आहे. आता हे गोळे ना आपण ह्या पाण्यात टाकायचे.
आता ह्याच्यात हे आपण एक एक सोडूयात.
आता ह्याला तरी किती वेळ लागेल शिजायला हे?
एक दहा पंधरा मिनटं, पंधरा मिनटं तरी लागतात. दहा पंधरा मिनटं हे उकडून घ्यायचे आता आपण.
मग ते आपल्याला कळणार कसे उकडले ते? वर येणार काय गोळे का असं काय ना समजतं?
नाही, स समजतं, आपण चाकू घालून जरी बघितलं तरी कळतं आपल्याला उकडलेत ते कसं.
हां हां.
हे एक आपण पंधरा मिनटं आता हे उकडून घेऊयात. ह्याच्यावर झाकण धरू घालूयात. झाकण ठेवलं.
आता ही आपली कसली तयारी ताई हे?
आता आपली ही फोडणीची तयारी. आता आपण सांबरला फोडणी देणार, तिखट वरण.
हो.
आता त्याचा कांदा टमॅटो टाकायचं त्याच्यामध्ये, उकडायचे.
आता हे उकडलेत की अजून वेळ आहे आपल्याला?
नाही, अजून उकडले नाही आहेत, जरा अजून एक पाच मिनटं ठेवूयात.
आणि हे पाणी काय टाकून द्यायचं की म्हणजे जे आपण वरण डाळ करणार ते?
नाही, हे डाळीला वापरायचं आता आपण. हां, वर वरण करणार ना, डाळ तिखट डाळ करणार, ते सांबरला वापरायचं आता हे पाणी.
ओके.
त्याचा फ्लेवर असतो ना त्याच्यात.
हम्म.
हां, त्याचा फ्लेवर असतो.
आपण जे वरण कुकरला लावलेलं चांगलं शिजले डाळ बघा. आणि आता आपण ते फोडणीला देऊया.
टाकायला लागेल टेरेस वरती.
त्यांनी काय बनवलेलं हे डाळ बनवलेली आणि वांग्याचं भरीत. ते जळगाव वांगे येतात ना.
हा, हे झालेले आहे आपली आता दालबट्टी.
हां हां,
हे काय हो का, जरा पण असं आपल्याला ओललं नाही लागत आहे, कारण की मगा कसं पीठ पीठ लागत होतं.
पीठ लागत होतं. हां.
आणि आता बघा पडदे पण कसे दिसतात आपल्याला, हो का.
हम्म, हम्म, हम्म. हे बघा त्याला व्यवस्थित अशा घड्या सुटल्या आहेत.
हे काय हां सुटलेत, हो का पडदे सुटले.
हां, ओके.
आता हे झालेलं आहे आपण आता आता आपण हे काढूयात.
आता हे आपलं रेडी झालं ना.
आता हे पाटीमध्ये काढून घेऊयात ते सगळं आपण हां पाण्यातनं हे काढून घेऊयात आपण.
आणि हे असं पाण्यातनं काढून घेऊया.
हे झालंय आता.
आणि आती आणि अरे बाई बाई बाई, काय हे?
कंप्लीट भिजून आले.
आई याच्यातले पाऊस लागलाय ना. मग जरा साईडला उभं राहायचं कुठे.
थांबायचं जरा
अगं जागा होती साईडला. पाय पुस पहिले.
तर हे सगळे आपण काढून घेतले ना, झाले ना.
हां, हे काढून घेतलं.
आणि आता हे बघा, ह्याच पाण्यात वरण करायचं, वरण फोडणीला घालायचं ना.
पाण्यात, ह्या पाण्यामध्ये आपल्याला आता वरण फोडणी घालायचं. मी वरण फोडणीला हे दाखवा वाटल्यास हे असे काढून घेतले.
हे बघा आपण हे आता असे काढून घेतलेत आणि खरंच खूप छान असे लेअर आलेत. मला तेच समजत नव्हतं की लेअर येणार कसे, पण खरंच खूप सुंदर लेअर आलेत.
हां हां, ते दाखवा म्हणजे हां लेअर बघा कसे, आणि तळलं की आणि दिसतात खूप.
हम्म, चला आता आपण हे कट करायचे, कट करायचे ना ताई?
हां, आता जरा थंड होऊ द्यायचे. थंड झाले की लगेच आपण कट करायचे.
हां.
आता हे आता तर आपण डाळीला फोडणी देऊया. हे थंड झाले की हे कट करून आपण हे तळून घ्यायचे.
हम्म, हम्म.
आता डाळीला फोडणी देऊया तवर का आपण.
ओके, मग आता काय काय घेतलं तुम्ही?
आता डाळीला फोडणी द्यायला कांदा घेतला, टोमॅटो घेतले, कोथिंबीर, आणि आता मी डाळीला आपण फोडणी देणार.
हां
लसूण टाकणार आहे हा, परत तुम्हाला सांगते कढीपत्ता घेतलाय मी. हे आपलं लाल तिखट, मिरची पावडर, हे आपला रेग्युलर मसाला, म्हणजे आपला जे चटणी रो रेग्युलर भाजीला वापरतो तो मसाला, आणि हळद.
हां आणि हळद आणि राई आणि जिरं लागेल ना, मोहरी.
आता आपण फोडणी देऊयात. हां, जिरे आणि मोहरी.
किती चार पळ्या आपण तेल घेतलंय ना,
हां, एक चार पळ्या टाकूयात तेल, म्हणजे कांदा पण परतायचा आहे ना आपला.
परतायचं आहे. हां, आणि हे कसं आपण वरण कस असेल त्याच्यावर ते तेल घ्यायचे ना, कारण का आपलं कसं वरण पण जास्त आहे, डाळ जास्त आहे ना, त्यामुळे कांदा पण ते सगळं फोडणीचं सामान पण आपलं जास्त असल्यामुळे थोडं चार पाच पळ्या आपण तेल घेतलं आहे.
हां, डाळ जास्त आहे त्याच्या सगळं जास्त तेल घेतले. हां
आणि टोमॅटो ऑलरेडी आपण ना वरणमध्ये घातलेला, म्हणजे डाळ शिजायला घातलेली ना त्यात आपण थोडा टोमॅटो टाकलेला, त्यामुळे इथे एकच टोमॅटो आपण घेतला आहे.
हां, आता आपल्याला सांबर जास्त बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे आपण कांदा वगैरे चिरून घेतलाय, टमाटो वगैरे चिरून घेतलाय, म्हणजे एक प्रकारचं सांबरच.
हां,
आणि मोहरी टाकली मी, जिरे, कढीपत्ता, ओ हो हो कांदा कांदा टाकला. आता हा कांदा परतून घ्यायचा.
आता हा काय खरपूस भाजून चांगला लाल भाजला.
कांदा हा छान भाजून घ्यायचा, कांदा छान परतून घेऊयात.
आणि मग ती लसूण कधी टाकायची?
लसूण आता टाकूया ना कांद्यामध्ये. कांदा परतून झाला की लसूण टाकूयात.
आता काय टोमॅटो टाकूया ना.
टमाटो टाकला, आता लसूण टाकला ह्याच्यामध्ये आणि परत आणि हे चांगलं परतूयात आपण. बघा हा चांगला परतला कांदा, त्याच्यात आपण कोथिंबीर टाकूया.
चार लोक झाले आणि चार चार लोकांमध्ये तुमचा
आणि जे मग आपण तिखट घेतलेलं आहे ना, मसाले घेतले होते ना, ते आता ह्याच्यामध्ये आपण टाकूयात.
हां, म्हणजे हे सेम मसाले सगळे हां टाकायचे.
अकरा गुंठे जर आम्ही घेतले आपल्या गावाला सुद्धा जी असेल ना, तर त्याच्याप्रमाणेच वारस लागणार.
ताई फोडणीचा आता मसाले टाकल्यावर वास मात्र मस्त येतोय. हा
ते मेजर असतं ना अकरा गुंठ्याचं.
तो असं सांबारचं कलर पण छान आलाय.
कलर पण छान आलाय. हां
आणि आता आता आपण ही डाळ टाकूयात. ही जी डाळ होती ना ते डाळ आता ह्याच्यामध्ये आपण ओतूयात.
हां
हे बघा मग अशी डाळ होती ना, ते आपण डाळ ह्याच्यामध्ये ओतूया.
हम्म.
ही आपली डाळ बघा सांबार
हम्म.
सगळं ओतलं तरी चालेल ताई, ओता.
ह्याच्यात होतू
हा ओता.
हे आपण जे पाणी मगाशी पिठाचं आहे तेच घेतोय ना आपण आता.
काढलं, हा तेच, हा तेच पाणी.
जे अकरा गुंठे ज्यांनी केलंय ते त्यांना अकरा गुंठे जरी खरेदी केले त्याच्यामध्ये जे म्हणजे
आता मग आपलं मीठ राहिलेलं टाकायचं,
हां हां.
मीठ टाकूयात आपण.
पाव एकरच्या खाली खरेदी खत होत
हे झालंय, हे सांबर हा डाळ झाली, डाळ तयार.
आपलं दाल बाटीची दाल तयार.
धडकन धडकन पडलं.
आता हे आपण बाटी कट करून घेऊया. अस्मीची मम्मी बाटी कट करतायत.
पण करशील ना?
मग इझी आहे.
हे बघा आता ह्या अशा ना बाटी सगळ्या
बरोबर आहेत
हा झाले,
कट करून बरोबर आहेत
ना?
हो बरोबर आहे, हा बरोबर आहे.
ना. अस्मीची मम्मी मग आता कधी करूया आपण घरी?
आपण करून तशी टेस्ट आली पाहिजे, नाहीतर उगाच काहीतरी व्हायचं.
दे फोडले. हा बोलतोय. श्रेयसने तर आमच्या अशीच बाटी कच्चीच खा म्हणजे न तळताच खाल्ली आता.
आता ह्यांनी उचलली ना.
हो हा खातात ते, उकडलेली आहे अशी, हा अशी पण चालते खायला, त्याला काय नाही.
हो हां. तोपर्यंत एका साईडला ताई आता तेल गरम करत ठेवत आहेत, म्हणजे ह्या बाट्या तळायला.
हा
हे बघा आपलं सांबार तयार आहे. म्हणजे दाल बाटीची जी दाल आहे ना ती रेडी आहे आपली. आणि बघा तरी पण इतकी सुंदर आली आहे, कलर पण भारी आणि म्हणजे मी तर टेस्ट केलं मगाशी, छानच झाले. आपले दाल बाटी कटिंग चालू आहे.
नाही, हे बघा ना, कट करून झालेत आणि हे बघा मस्त लेअर सुटले त्याला. आता ना इथे तेल तळ म्हणजे तेल गरम करत ठेवलं आहे ह्या बाट्या तळायसाठी. तर आता हे तेल तापलं ना व्यवस्थित की मग ह्या ताई आपल्या त्या बाट्या तळून घेतील त्यातून.
तेल तापलंय, आता ह्याच्यात टाकायचे आहे. तळून घेऊयात आता हे आपण.
जेवढा तिथं जाईल
आता आपण तळायला.
आम्ही स्वतः जर आठ दिवस बसून नाही.
बघा कसे लेअर कसे सुटते बघा याचे.
हां, हे आता क म्हणजे रेड कलर आला पाहिजे ना?
हा, थोडासा रेड कलर आला पाहिजे त्याला, थोडासा गोल्डन असा तळून घ्यायचा.
रेड कलर.
फुल गॅसवर तळल्या तरी चालतील, कारण की हे उकडलेले आहेत पूर्ण.
उकडलेले आहेत. हां.
असं जास्त काही तळायची एवढी काही हे नाहीये, कारण की हे उकडलेले आहेत ना.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त कुरकुरीत थोड्याशा व्हावं त्या, जरा जास्त वेळ हे करायचं. आता ह्या काढूयात, आपल्या झालेत ह्या.
त्याने जास्त लोकांपर्यंत जातात, व्हायरल होतो.
बघा त्याला कसे कडबे सुटले.
हम्म,
बघा प्रत्येक ह्याला कसे ते खारीसारखे झाले.
होय होय.
हे बघा.
आता ह्या आपल्या बाट्या रेडी झाल्या आहेत. दाल बट्टी, दाल बट्टीची दाल रेडी झाली आहे.
डाळ बट हा डाळ डाळ हा
इथे बट्ट्या तळ्या म्हणजे तळून रेडी झाल्या आहेत. आता फक्त खायची तयारी आहे. ते ना दालची पण तयारी म्हणजे व्हायला दिली नाही, आधीच बाट्या खाऊन तयार आहेत सगळे. सगळ्यांच्याच हातात बाट्या आहेत. राजा आहे, कसं लागते?
मस्त आहे.
अरे डाळ बनाय त्याच्यावर अजून आहे खायला,
हा, जास्त असं चांगलं जास्त लागतं.
असं चांगलं लागतंय. आपली दालबट्टी आता रेडी झाली आहे. हे आपलं गावरान तूप, दालबट्टीची दाल, या बट्टी, कांदा आणि लिंबू.
माझी सासरवाडी आहे ऍक्च्युली.
सगळ्यांना आपण आता दालबट्टी दिली आहे ज- खायला.
त्याला सांगा थोडं टिचून ये खायला.
हा, ते काय
त्याच्यावर हे असते, देऊ ना तू एवढं
हा हा असं
मला लागत तरी पण
हे असं तूप देऊ का?
नाही जेवायचं आता, काय जेवायला बसायला
सौरभ, नाही जय
नाही, जेवायलाच बसायला लागलोय आता.
या खायला.
बनवलंय सगळं.
अस्मी तू
या दालबट्टी खायला.
या खायला.
नेक्स्ट टाइम.
दालबट्टी स्पेशल.
तर चिल्लर पार्टी आपली दालबट्टी खाऊन उठली आहे. आता ही सगळीजणं आता
Not party.
हा नाही, कॉईन पार्टी. आता चिल्लर उठली ना, डॉलर पार्टी. हा.
आता हे सगळीजणं बसलेत.
Senior citizen.
का हो, कसं झालं आहे, कशी झाली आहे,
एकदम छान, फर्स्ट क्लास झालेला आहे दालबट्टी.
मस्त.
कसं आहे अशोक?
मस्त, प्रश्नच नाही.
अस्मिता, मी खाल्ली की नाही?
खाते आता, पण छान झाली. आम्ही आधीच खाऊन बघित आधीच खाऊन बघितलेली आहे.
खायच्या आधी छान. हां, अशाच बाट्या अशाच सगळ्यांच्या खाऊन झाले.
हा.
तर सगळ्यांनी सांगितलं आपल्याला दालबाटी खूप छान झाली आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या ताईंसाठी एक लाईक झाला पाहिजे, कारण खरंच खूप मेहनत घेतली ताईंनी ह्या दालबाटी बनवण्यासाठी. तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
तू
जर तुम्हाला दालबट्टीचा हा बेत आवडला असेल तर तुम्ही स्वतः घरी प्रयत्न करून बघा.
घरी बनवा. हां, तर चला पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and.
Bye bye.
Bye.